मालिकेच्या सेटवर काम करत असताना कलाकारांना अनेकदा वेगवेगळ्या संकटांना समोर जावे लागते. याबाबत अनेकदा सोशल मीडियावर बातम्या व्हायरल होत असतात. आता पुन्हा एकदा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सध्याचा जमाना हा ब्लॉगचा आहे. अनेक कलाकार आपले ब्लॉग सोशल मीडियावर शेअर करून आपल्या चाहत्यांना दिनचर्येची, एखाद्या ऐतिहासिक ठिकाणाची किंवा एखाद्या प्रसंगाची माहिती देतात. पण त्यादरम्यान त्यांना इतर कशाचेच भान राहत नाही आणि मग अपघात होतो. असाच एक प्रकार टीव्ही अभिनेत्री छवीसोबत घडला. टीव्ही अभिनेत्री छवी मित्तल सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. ती आपल्या आयुष्याशी संबंधित प्रत्येक क्षणाची माहिती सोशल मीडियावर शेअर करत असते. नुकताच तिने स्वतःचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये तिच्यासोबत एक भयंकर घटना घडली आहे. अभिनेत्रीच्या केसांना आग लागली. त्याचा लाईव्ह व्हिडिओ तिने सोशल मीडियावर पोस्ट केला. याचे चाहत्यांना आश्चर्य वाटत आहे. छवी मित्तल गेल्या काही वर्षांपासून चर्चेत आहे. यापूर्वी ती तिच्या आजारामुळे चर्चेत होती. आता ती तिच्या दैनंदिन जीवनामुळे चर्चेत आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये तिच्या केसांना आग लागली आहे. व्हिडिओत ती म्हणते की तिला जळण्याचा वास येतोय. मग ती विचारते, आग लागली का? तेव्हा कोणीतरी तिला तिचे केस जळाल्याचे सांगतात. व्हिडिओ शेअर करत त्यांच्या कॅप्शनमध्ये लिहिले होते, सेटवर अपघात होतात, पण माझ्या केसांना आग लागणे सर्वात भयंकर होतं. मी देखील चुकून कॅमेऱ्यात आले. व्लॉग आता लाईव्ह आहे. स्वतःच्या हातांनी ही आग विझवल्याबद्दल आणि मला वाचवल्याबद्दल करणवीर बोहराचे आभार.